एका मित्रानं एकाला सांगितलं, माझं सोमवारी लव्ह मॅरेज. त्याने सांगितलं, कोणाशी? त्याने सांगितलं, he is my college friend. ती माझ्याबरोबर कॉलेजला होती. म्हणला, एक मिनिट मी त्याच्याशिवाय विरह सहन करू शकत नाही. आता त्यांची भाषा आपल्याला जमणार नाही, पण जेवढी जमल तेवढी सांगतो, कारण जनावरांची भाषा जनावराला कळते. कुत्री आरडल्यावर काय बोकड्या आरडत नाही. यानं सांगितलं, मी सोमवारी काही लग्नाला येऊ शकत नाही, पण मंगळवारी आशीर्वाद द्यायला येतो. हा फोटो बिटो घेऊन गेला मंगळवारी आशीर्वाद द्यायला. ज्याचं सोमवारी लग्न होतं ते असं दाढीला हात लावून बसलं होतं. हा गेला आणि त्याला म्हणला, "Why you are become nervous?" याने सांगितलं, "कॉम्प्लिकेटेड केस." याने सांगितलं, "What is the problem?" याने सांगितलं, "Problem is dangerous." म्हणले का लग्नच झालं नाही, याचा फोटोच पडला खाली. याने सांगितलं, काय झालं? म्हणलं, काय नाही, 3 तास आम्ही शपथी घेतल्या. तिने मला सांगितलं, मी तुमचीच आहे, तुम्हारे बिना मैं पल भर भी जी नहीं सकती, अगर तू ना मिला तो मैं रेलवे के नीचे सो जाऊंगी, लड़की है गरीब की, फूल है गुलाब का, असं बरंच काय आहे त्यांचं. मी लय बारीक सांगितलं होतं, तुम्ही माझ्यावर शंका घ्याल, तुमच्याकडून आणला. सावध राहा माणसानं कधी बी. आणि तिनं असं मला म्हणत म्हणत कोर्टाच्या पायरीपर्यंत नेलं. आणि कोर्टाच्या पायरी नेल्यानंतर तिने मला सांगितलं, मी तुमचीच आहे, पण तुमच्या नावे बँकेत पैसे किती आहे? म्हणजे प्रेम कशावर आलं? पैशावर. यानं सांगितलं 20,000 रुपये. पोर का आला थांबल मराय. मग त्यानं सांगितलं, अरे.